गुड मॉर्निंग मित्रांनो. आज आमचे आसांचे गवार खुडायला लावलेले आहे. चल, त्यांनी दहा दिवस लवकर लावलेली, आम्ही दहा दिवस मागे लावलेली ना, तर त्यांचा खुडा लवकर आला. आज आम आम्ही ना त्यांचे गवार खुडून लागायला जात आहोत आहोत बघा. आमचे झालेले शेंग आहेत, पण त्या बारक्या दहा दिवसात खुडू आम्ही पण. मी गवार खुडायला जात आहो आता. मग इकडे बाबा या चार जण पाच जण माणसं हा थांबा तुम्हाला दाखवू. मग शेवटा पण खुडल्या बाबांनी. अ बाबा आहे, बाबा गवार खुड आता बाई किती खुडले आता तर सांगा ना. आता बहिणीस आहे ना, दोन एकशे खुडल्या नाथ आई आया आणि आणि तर फार खुडल्या खुडून ठेवीला. हा या नंगा फारच लागेला. हा आता मी पण खुडून लाग. आमची गवार खुडून झाले नांगा. थांबा तुम्हाला मी हा दाखव किती किती किलो निघले ते.
ये नांगा नऊ दहा किलो हवे. ओढ्याच पहिला खुडा पातल पातल होते त्या खुडले. इथे बाई.